नमस्कार, मी सौ मेधा पाटील, शारदाश्रम तांत्रिक विद्यालयाची मुख्याध्यापिका. आमची शारदाश्रम ही शाळा एकोणीसशे एकोणपन्नासपासून सुरू आहे आणि त्यात टेक्निकल एकोणीसशे एकसष्टपासून सुरू झालं. आतापर्यंत सर्व समाजाला माहिती आहे की शारदाश्रममध्ये अत्यंत उत्तम शिक्षण दिलं जातं. तिथे आठ विभाग आहेत, त्यापैकी एक विभाग आहे शारदाश्रम टेक्निकल. यामध्ये इयत्ता आठवी ते दहावी ही तांत्रिक विद्यालय म्हणजे टेक्निकल हायस्कूल आहे आणि अकरावी बारावीसाठी junior college of science vocational आणि junior college of H S C vocational अशी दोन कनिष्ठ महाविद्यालय आहेत. टेक्निकल शिक्षणाचा फायदा असा आहे की दहावीनंतर त्यांना प्रत्येक इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पंचवीस सीट्स राखीव आहेत. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला साठ टक्के मार्क मिळाले तरी तो इंजिनियर होऊ शकतो. शिवाय ही शाळा एडेड असल्यामुळे जी वर्षाची फी आहे ती पाच हजार, म्हणजे महिन्याला फक्त पाचशे रुपये फी आहे दोन्ही शाळा आणि कॉलेजसाठी. त्यामुळे ज्या विद्यार्थ्याची जी बुद्धिमत्ता आहे ती सुमार असेल आणि आर्थिक परिस्थिती बेताची असेल तरी तो तो विद्यार्थी इंजिनियर होऊ शकतो. हा मुख्य उद्देश या टेक्निकल एज्युकेशनचा आहे आणि हा समाजाला सगळ्यांना माहिती व्हावा म्हणून आम्ही ही दिंडी काढतच असतो दरवर्षी. यावर्षी साधारण करोनानंतर ही पहिल्यांदा आम्ही दिंडी सुरू केलेली आहे आणि दिंडीचा मुख्य उद्देश हाच आहे की टेक्निकल एज्युकेशनचा अवेअरनेस किंवा जो प्रसार आहे तो सर्वत्र व्हावा आणि सर्वांनी या टेक्निकल एज्युकेशनचा फायदा घ्यावा.